नागपूर-मुंबई समृद्धी द्रुतगती मार्ग तिसऱ्या टप्प्यातील शिर्डी प्रवासाच्या वेळेत एक तासाची कपात. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात नागपूर-मुंबई समृद्धी द्रुतगती मार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे उद्घाटन करण्यात आले, ज्यामुळे शिर्डीपर्यंतचा प्रवास एक तासाने कमी झाला. नागपूर-मुंबई समृद्धी द्रुतगती महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे उद्घाटन सोमवारी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील वाहतुकीसाठी खुले करण्यात आले. अधिकृत प्रकाशनानुसार, भरवीर ते इगतपुरी या 24.8 किलोमीटर लांबीच्या प्रवासामुळे ठाणे आणि मुंबई ते शिर्डी प्रवासाचा वेळ एक तासाने कमी होईल. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत या मार्गाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नांदगाव सदो येथील इगतपुरी टोल प्लाझा येथे फलकाचे अनावरण करण्यात आले. नव्याने उद्घाटन करण्यात आलेल्या या मार्गात इगतपुरी तालुक्यातील 16 गावांचा समावेश आहे. तिसऱ्या टप्प्यात एका व्हायडक्ट, दारणा नदीवरील पूल, 8 छोटे पूल, 9 ओव्हरपास, टोल प्लाझावरील 4 इंटरचेंज आणि 14 टोल बूथ यांचा समावेश आहे. यासह हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग नावाच्या 701 किमी लांबीच्या द्रुतगती महामार्गापैकी 625 किमी आता वाहतुकीसाठी खुला झाला आहे. तर इगतपुरी ते आमने या उर्वरित मार्गावर काम सुरू आहे, असे त्यात नमूद करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.